पावसाच्या थेंबांनी टपटप वाजलं, जणू आभाळाने मनाचं दारच वाजवलं. थोडं आठवणीत, थोडं स्वप्नात हरवलं, मन नकळत भूतकाळात फिरून आलं. गच्चीतून येणाऱ्या थेंबांची ती टपटप, लहानपणीच्या धावपळीची आठवण पटपट, आईच्या हातची गरमागरम भजी आणि ती चिमुकली हातातली छत्री विसरावी का? शाळेच्या सुट्टीत चिखलात उड्या, बोलणे खाऊनही गालातल्या गालात हसणं, कपडे ओले झाले म्हणून आईचं रागावणं, पण त्यातही लपलेलं तिचं काळजीचं कवच असणं. आज पुन्हा एकटं भिजताना तिच्या मायेची शाल ओढावी वाटते. पावसातलं त्या आठवणीचं इंद्रधनुष्य आजही मनाच्या आभाळात उमटतं. पाऊस फक्त निसर्ग नाही आहे, तर तो आपल्या मनातली एक हळवी कविता आहे. ती प्रत्येक थेंबात काहीतरी सांगते आणि आपण निवांतपणे भिजत बसतो.